त्यांच्या गावड्यांच्या मुलीशी लग्न झालं होतं. त्या मुलीशी लग्न करून ती फक्त अवघे घरामध्ये 4 ते 5 दिवस राहिले होते. त्यांच्या घरातले दागिने वगैरे पण चोरून घेऊन गेले. ते रात्री तिला 1 वाजता त्यांच्याने मेसेज फोनवरद्वारे काहीतरी त्यांना सांगितलं, तू ये आमच्या घरी. तारेंचं हे करून जाळं विणून ठेवलेलं होतं. म्हणजे असं प्लॅन केला होता, तो आल्याच्या नंतर त्याला शॉक लावूनच मारायचा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक धक्कादायक घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे, ज्यामध्ये सासरच्या लोकांनीच जावयाला घरी बोलावलं आणि शॉक देऊन ठार मारल्याचा आरोप माणगाव तळेवाडी येथील भगे कुटुंबियांनी केलाय. ही घटना वेंगुर्ला तालुक्यातील आडेली सातरीगाळू इथं घडली आहे. कुडाळमधील माणगाव तळेवाडी इथं राहणारा वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे, वय 32 वर्ष असं या मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेनंतर माणगाव येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली. नेमकं ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात.
हा विषय गेल्या डिसेंबरपासून चालू आहे. कारण का त्यांच्या यांच्या गावड्यांच्या मुलीशी लग्न झालं होतं. त्या मुलीशी लग्न करून ती फक्त अवघे घरामध्ये 4 ते 5 दिवस राहिले होते. तिच्या आई आणि वडिलांनी तिला हुसकावून इथून त्या घरातनं इकडे घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांच्या घरातले दागिने वगैरे पण चोरून घेऊन गेले त्यांना न सांगता. त्याच्यानंतर वारंवार यांचे पोलीस कंप्लेंट किंवा अन्य महिला निवारण केंद्राकडे पण यांचे विषय होते. तिथे पण यांच्यावर 353चा महिला पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे मुलीवर, आईवर आणि वडिलांवर. कारण हे कोणाला गावामध्ये पण ह्यांचं कोणते पटत नाही, पोलीस स्टेशनला गेले तर कोणचं ऐकून घेत नाही, एकतर्फी कारभार चालू आहे. हा जो काल आमचा पोरगा इथे आला आहे मानगाववरनं, त्याला काल त्यांच्यानी संध्याकाळी फोनवर किंवा मेसेज करून अशी त्याला सारखे मेसेज करायचे आणि त्याला बोलवून घेतलं. आणि त्याच्यावर अजून 2 पोरगे होते, त्याच्यावर बरोबर आले होते. ते रात्री तिला 1 वाजता त्यांच्यानी मेसेज फोनवरद्वारे काहीतरी त्यांना सांगितलं, तू ये आमच्या घरी, पण घराच्या गेटने येऊ नको, बाहेरनं साईडच्या बाजूने ये शेतातनं. आणि त्याला आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेऊन त्याच्यानंतर काय झालं ते आम्हाला माहिती नाही. पण आता तिथे जाग्यावर जर बघितले असता संपूर्ण कंपाऊंडमध्ये, कंपाऊंडच्या साईडने आणि पूर्ण कंपाऊंडमध्ये आणि त्यांच्या ते नर्सरी काय बाग आहे त्या बागेमध्ये संपूर्ण असे त्यांनी तारेंचं हे करून जाळं विणून ठेवलेलं होतं. म्हणजे असं प्लॅन केला होता, तो आल्याच्या नंतर त्याला शॉक लावूनच मारायचा असं एक. आणि CCTV आता जर आता प्रथम चर्चा केली तर CCTV कॅमेरे बंद होते. म्हणजे जेव्हा आम्ही सकाळी ते आलो तेव्हा कॅमेरे चालू होते. म्हणजे CC कॅमेरे बंद ठेवणं पण हा त्यांचा एक प्लॅनचा भाग होता असं मला वाटतंय. आणि आता तो जो पोरगा रात्री 1 वाजता त्याला इथे बोलवून घेतलं, त्याच्याबरोबरचे 2 पोरगे होते, त्यांनी जाताना पण आतमध्ये बघितलं साईडने. आणि तो गेल्याच्या नंतर पुढे काय झालं, 4 वाजेपर्यंत ते पोरगे वाट पाहत राहिले का आला नाही म्हणून. नंतर त्यांनी आजूबाजूला फोन केले. त्याच्यानंतर आम्ही आज गावावाले आलो आणि त्याच्यानंतर चौकशी पोलिसांना बोलवलं. तर पोलिसांना बोलवलं, त्यांच्या कंपाऊंडमध्येच ते तारेला अडकून तो पोरगा तिथे पडलेला होता असं दिसून आलं.
एकंदरीत त्यांचा मृत्यू हा कशामुळे झालेला आहे?
आता मृत्यू कशामुळे झाला आहे तर आता तर प्रथम दर्शनी आम्हाला बघितलं तर शॉक लागूनच झाला असं दिसतोय. कारण तारेची तिला पूर्णपणे अशी डोळ्यामध्ये आणि दातामध्ये तार गेलेली होती.
यांचं लग्न साधारण कधी झालेलं?
डिसेंबर महिन्यामध्ये झालं, 23ला.
23ला. आणि त्याच्यानंतरच यांच्यात भांडणं होती.
हो, त्याच्यानंतर.
ह्याच्यात पोलीस स्टेशनला कुठे गुन्हा वगैरे दाखल आहे का?
हो, दाखल आहेत ना. कुडाळ पोलीस, आपलं मानगाव, आपलं हे वेंगुर्ला पोलीस स्टेशन, ओरोसला वगैरे महिला केंद्र वगैरे.
दाखल आहे. मग आता ग्रामस्थांची काय मागणी आहे सर्व?
आमची एकच मागणी आहे, या गुन्ह्यामध्ये जे कोण आहे त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे.
आणि जो तपास आहे पोलीस यंत्रणा चांगल्या प्रकारे करते, त्यांनी आता अजून त्याच्या पुढे जाऊन त्यांना अटक व्हावी तरच आम्ही ही बॉडी ताब्यात गेलो असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
बरोबर. ओके.
मृत वसंत भगे याच्या भावाने वेंगुर्ला पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून भगे याची पत्नी नूतन, सासरे शंकर गावडे आणि सासू पार्वती गावडे यांच्यावर खुनाचा गुन्हा पोलिसांनी दाखल केलाय.
सागर बगे, राहणार मानगाव कुडाळ, हा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी इथं आला होता असं माहिती मिळाली होती. सकाळी 9:30च्या दरम्यान आम्हाला डायल 112ला कॉल आला होता की हा इथं आलेला आहे परंतु मिळून येत नाही. त्या कॉलच्या अनुषंगाने आमची टीम इथं पोहोचली होती. पोहोचल्यानंतर काही इकडे तिकडे आजूबाजूला शोध घेतला असता सागर बगे याचा मृतदेह आम्हाला यांच्या नर्सरीमध्ये मिळून आलेला आहे. तर प्रथमदर्शनी सागर बगे याचा मृत्यू हा इलेक्ट्रिकच्या वायरचा शॉक लागून झाल्याचे दिसून येत आहे. तरी पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत. जे काही योग्य ती कायदेशीर कारवाई असेल ते आम्ही करीत आहोत.
एकंदरीत हा जो विद्युत त्यांना शॉक लागलेला आहे तो विद्युत वाहिनीवरनं लागलेला आहे की त्यांच्या कंपाऊंडला शॉक लावलेला होता?
प्रथमदर्शनी त्यांच्या कंपाऊंडच्या आतमध्ये बाजूला एक वायरला जे दिसून येत आहे त्या संदर्भात आम्ही येथील इलेक्ट्रिक ऑफिसर्स वगैरे त्यांना बोलवलेलं आहे. त्यांचा अहवाल प्राप्त होईलच. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील जे काय आहे ते स्पष्ट होईल.
या घटनेत दुर्दैवी मृत्यू झालेल्या भगे याची पत्नी, सासू सासरे या तिघांनाही चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत. Lokmat.comसाठी ब्युरो रिपोर्ट, Sindhudurg.